नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 जून 2025 रोजचे आजचे आपण कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण की नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी या ठिकाणी बघा आवक आलेली आहे 1250 क्विंटल. कमीचा दर आहे 7650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7850 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 7750 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि जात आहे बघा लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आहे 1400 क्विंटल. कमीचा दर आहे 6700 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7890 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर बघा 7370 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी बघा शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू.